मोतमाऊली दर्शन सोहळा उत्साहात पार, 700हून अधिक भाविकांचा सहभाग. जनसेवा चॅरिटेबल ट्रस्ट आणि बहुजन विकास आघाडी यांच्या माध्यमातून मोतमाऊली दर्शन सोहळ्याचे 9वे वर्ष दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान माजी नगरसेवक मार्शल लोपिस यांनी भूषवले. यंदाच्या सोहळ्यात उत्तर वसईतील विविध धर्मग्रामांमधून जवळपास 700 भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. भाविकांच्या सोयीसाठी तब्बल 14 बसेसची व्यवस्था करण्यात आली होती. विशेष म्हणजे यावर्षी विभागातील काही आदिवासी बांधवांनी देखील दर्शन सोहळ्यात भाग घेतला. भाविकांनी या कार्यक्रमात कुपारी कन्या, जिच्या आवाजात माऊलीची कृपा आहे, ती आपली लॅरिसा अल्मेडा हिच्या हिंदी, मराठी तसेच वसईकर कुपारी गाण्यांचा आनंद घेतला. तिच्या सादरीकरणाने वातावरण भारावून गेले. भाविकांनी या उपक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल जनसेवा ट्रस्टचे माजी नगरसेवक मार्शल लोपिस आणि बहुजन विकास आघाडीच्या संपूर्ण टीमचे मनःपूर्वक आभार मानले. सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार श्री हितेंद्र ठाकूर, माजी आमदार क्षितिज ठाकूर, फ्रान्सिस सोज, एडविन डाबरे, माजी सभापती किशोर पाटील, माजी सरपंच सायमन आल्मेडा, अफजल भाई, नरेश जाधव, माजी सभापती अतुल साळुंखे, गर्सियान पतपेढीचे अध्यक्ष श्री निकोदेम अल्फान्सो तसेच होली क्रॉस शाळेच्या मॅनेजर सिस्टर नीता आदी मान्यवर उपस्थित होते. भाविकांची गर्दी, भावनिक उत्साह आणि मान्यवरांच्या उपस्थितीमुळे मोतमाऊली दर्शन सोहळा यंदाही यशस्वीरित्या व मोठ्या उत्साहात पार पडला.